काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
केडगावच्या उदयनराजे नगर या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं अखंड हरिणाम सप्ताह आणि तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. या उत्सव काळामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम इथं पार पडत आहेत. सोमवारी 4 मार्चला हरिभक्तपरायण कल्याणजी महाराज काळे यांचं कीर्तन झालं. मुलीच्या बापानं कसला जरी स्वयंपाक केला तरी त्याला नाव ठेवू नका, स्त्री जन्माचं स्वागत करा, असा सामाजिक संदेश हरिभक्तपरायण कल्याण महाराज काळे यांनी आपल्या कीर्तनातून दिलाय. महाराजांनी दिलेल्या विविध दाखल्यांमुळे उपस्थित देखील काही वेळ भावूक झाले होते.
आल्या दिवशी जर लग्न केलं मुलाचं रुसतान का? आणि जर का एखादी रुसली शेजारची, तिला कशी म्हणा, हिचं तर कुठ्या तसाची, कुठं तसाच, कुठं तसाच हिचं. त्या कल्याण बाबानं किती पोट तिडकीने सांगितलं, एखादं लग्न करा, चांगल्या पद्धतीने राहा, व्यसनाचा त्याग करा, झाडे लावा, झाडे जगवा. किती सुंदर सांगितलं, किती लेकरू पोटातून बोलत होत. आणि असं झालं का तसं झालं का? मग ती म्हण, बरं तुम्ही करता आणि तसं काहीच आणायला जायचं नाही. असंच मी परवा दिवशी बोललो, मायमावल्या सुद्धा इतक्या भारी असतात, 150चं भांडं आणतात आणि 800ची साडी नेसून जातात, तरी शेजारीला काय म्हणतात माहितीये का, हिचं सूतच बरोबर नाही, आपल्याला सूत आहे का? मुलीच्या बापानं कसा जरी स्वयंपाक केला त्याला नाव ठेवू नका आणि पहिलं मुलीच्या जन्माचं स्वागत करा. सांग ना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विन जन्मासी मला कोण घालणार. होईन मी मोठी शिकून शिकून मारीन भरारी मी पाखरी होऊन, शाळेतून आल्यावरी काम करणार, तुझ्या विन जन्मासी मला कोण घालणार. पटकन सांगतो, ती म्हणते मी पोटात आज रडते मला वाचवा म्हणून, पण उद्या आई बाबा तुम्ही रडणार कधी? होईन मी जेव्हा राजाची ग राणी, आणू नको आई तुझ्या डोळ्यात ग पाणी, जाईन दूर दूर. त्या दिवशी माझी आई रडणार जाईन दूर दूर, माझे बाबा रडणार, तुझ्या विन जन्मासी मला कोण घालणार. लक्षात, मुलगी ती मुलगी आहे. माझी एक पुतणी आहे इथेच कॉलेजलाच आहे, दिशा न्यू आर्ट्स कॉलेजला. आता आमचं चाललंय जमलं पाहिजे असं, पण आताच आम्हाला कसं तरी वाटतं. मुलगी आहे माझी, तर 4च वर्षाची मुलगी आहे, 4.5 वर्षाची. काय असतं जीवनामध्ये काही काही गोष्टी थोड्या वेळ, जसं आपला 12 वर्षाचा सप्ताह आहे तसं गुरुवारी बाबांच्या आशीर्वादाने 12 वर्षानंतर सुंदर एक मुलगा, 6 वर्षाचा आणि 4 वर्षाची मुलगी आहे. पण बाबा पोराला जर विचारलं ना, कारण मुलाचा जीव आईत असतो आणि मुलीचा जीव बापात असतो. पोरग जर घरी आलं ना 1:30 वाजता आणि वडील बोलता कुठे गेला रे, कुठे गेला, लगे ऐका म्हणते आणि जाऊ द्या तुमचं तर असंच आहे, लेकरू आहे ना, थोडं उशीर झाला का तुमचा लगे पट्टा सुरू होतो. आणि जो अंका अंका हे पांघरून आहे आईचं, आणि जो जो लेकरू उगा बोलत आहे त्याला. आणि मग नका तुम्ही विनाकाणी कांजल, तुम्ही तर 4 वाजता येत होते, शांत राहा. म्हणून मुलाचा जीव आईत असतो आणि मुलीचा जीव बापात असतो. हा, मी त्या विषयी सहज म्हटलं, भाऊ तू कोणाचा आहे रे? ते म्हणतो मी आईचा आहे. आणि मुलीला म्हणलं बाई तू कोणाची आहे? मी बाबाची आहे. एक दिवस 7 वाजता घरी गेलो, थंडी दिवस, तिने चटई आणली आणि माझे पाय असे वर घेतले, बाबा तुमच्या पायाला गार लागतं. हिला मुलगी म्हणतात, याला मुलगी म्हणतात. लक्षामध्ये घ्या, शास्त्रांनी सुद्धा तुम्हाला मान दिला, संतांनी सुद्धा तुम्हाला मान दिला. तुकोबाराय म्हणतात आपुलिया हिता जो अशी जागता, धन्य माता पिता तयाच्या कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. असो म्हणून मुलीनं सुद्धा आणि तरुणानं सुद्धा आपल्या बापाची मान सदैव समाजात ताट राहील. जशी शंभू राजानं छत्रपतीची मान युगानुयुगा करता ताट ठेवली, तसे तरुणांच्या आणि मुलींच्या पाया पडून सांगतो, आपला बाप रस्त्यानं उदयनराजे नगरमधून चालताना असा ताट मानेनं चालला पाहिजे. हा, ताट मानेनं. मुलाला जरी वडील बोलले, मुलांनी खाली पाहायचं. एखादं म्हटलं ना पोट चालन, पण बापाला किती बोलूया खाली पहा, याचा परिणाम दुसऱ्या दिवशी तुमचा बाप, तुम्ही काल खाली पाहिलं, तुमचा बाप दुसऱ्या दिवशी रस्त्यानं चालताना ताट मानेने चालेल, हे त्याचं उत्तर आहे.
म्हणून चांगलं राहा, चांगलं जगा, सहकार्य करा. जे गरीब असतील ना त्या गरीबाला मदत करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आता गाडीत 20-25 शाली आहे, पण एकही शाल मी कधी घरी नेत नाही. गोर गरीब कोणी दिसले की देऊन टाकायचे, लहान मुलं दिसले की त्यांना देऊन टाकायचे गरीबाचं. हे करा, हे जर केलं तर तिथे तुम्हाला देव भेटल्याशिवाय राहणार नाही. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तिथेची जाणावा. काल्याच्या दिवशी सगळ्यात गरीब जर एखादं कोणी दिसलं ना, ए ओट नंतरच्या पंक्तीला बस, अजिबात म्हणू नका. कोण कुणाच्या रूपानं शिवाजी बाबा सांगता येत नाही. गरीबाला आधी जेव घाला. काल्याचा प्रसाद उरत असेल तर अशी जी संस्था असेल किंवा गोरगरिबाच्या काही झोपड्या असतील तिथे नेऊन द्या, ते तुम्हाला आशीर्वाद देतील आणि त्यांच्या रूपात आपल्याला देवाची प्राप्ती या ठिकाणी होईल.
यावेळी विश्वेश्वर प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उदयनराजे नगर केडगाव पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.